नगरपंचायत मारेगावच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीचं घंटानाद आंदोलन. समस्यांचे बाजारगाव असलेल्या मारेगाव नगरपंचायतीची ख्याती तशी संपूर्ण जिल्हाभरच आहे. या ना त्या कारणाने गाजत असलेली नगरपंचायत म्हणून प्रसिद्ध असलेल्या नगरपंचायतीने आणखी एका बेजबाबदारपणाचा कळस गाठला आहे. जन्ममृत्यू नोंदणी संदर्भातल्या शासनाच्या अधिनियमाला तिलांजली देत आर्थिक लुटीचा फतवा काढीत सामान्य जनतेची आर्थिक लूट करण्याचा जणू काही सपाटाच लावला की काय, असे काहीसे चित्र संपूर्ण मारेगाव शहरभर आहे. विशेष म्हणजे नगरपंचायत मारेगाव यांनी जन्म व मृत्यू नोंदणीकरिता लागणारी कागदपत्रे याबाबतचे कुठलेही विवरण प्रसिद्ध फलकावर लावलेले नव्हते. मन मानेल तसे उत्तर देते सामान्य जनतेला वेठीस धरत व तिची आर्थिक लूट करण्याचा सपाटा अलिखित पद्धतीने नगरपंचायतीकडून सुरू होता. जेव्हा की शासनाचा जन्म व मृत्यू नोंदणी अधिनियमानुसार आणि अटीला अधीनस्थ राहूनच जन्ममृत्यूची नोंद करणे बंधनकारक आहे. या आर्थिक लुटीचा भांडाफोड झाला तो वंचित बहुजन आघाडीचे गजानन चंदनखेडे यांची आजी नामे अनुसया विठ्ठल नगराडे यांचे 26 डिसेंबर 2024ला वृद्धापकाळाने निधन झाले होते, तेव्हा तिचा अंत्यसंस्कार मारेगाव स्मशानभूमीतच झाला होता. तिच्या मृत्यूची नोंद करण्यासाठी गजानन चंदनखेडे यांनी दिनांक 10 जानेवारी 2025ला नगरपंचायतीला रीतसर अर्ज दिला होता. मात्र गजानन चंदनखेडे यांच्या अर्जाला केराची टोपली दाखवत मृत्यूची नोंद करून घ्यावयास असल्यास 100 रुपयाच्या स्टॅम्पवर प्रतिज्ञालेख करून आणल्याशिवाय मृत्यूची नोंद होणार नाही असे खडसावून सांगितले व प्रतिज्ञालेख आल्यानंतरच मृत्यूची नोंद घेतल्या जाईल. या प्रकरणानंतर नगरपंचायत मारेगावच्या भ्रष्टाचारी यंत्रणेचा खरा चेहरा सर्वांच्या समोर आला. जेव्हा शासन अधिनियमानुसार विहित मुदतीत जन्ममृत्यूची नोंदणी करण्यासाठी तोंडी किंवा साध्या कागदपत्रावरती स्वयंघोषणापत्र सादर केल्यानंतर संबंधितांचा जन्म व मृत्यूची नोंदणी करण्याबाबत अधिनियमात तरतूद आहे. वंचित बहुजन आघाडी मारेगावच्या वतीने छेडण्यात आलेल्या जवाब दो आंदोलनात तालुका अध्यक्ष गौतम दारुंडे यांच्या मार्गदर्शनात आंदोलक गजानन चंदनखेडे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत वंचित बहुजन आघाडीचे राजू निमसटकर यांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून घंटानाद आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या महिला तालुका अध्यक्षा नूतनताई तेलंग, जिल्हा सचिव प्रणिता ठमके, जिल्हा उपाध्यक्ष मंगल तेलंग, स्मिता खैरे, अश्विनी खाडे, संजय जीवणे, हुसेन ढोबरे, हरिभाऊ रामपुरे इत्यादी उपस्थित होते. बघत रहा apla hukk मराठी न्यूज चॅनल, आवाज आपल्या हक्काचा, शोध सत्याचा.
मारेगाव नगरपंचायतीने अजब फतवा काढलेला आहे आणि त्या अजब फतव्याच्या माध्यमातून मारेगाव नगरपंचायत क्षेत्रामध्ये असलेल्या सामान्य माणसाची आर्थिक कोंडी करण्याचा घाट नगरपंचायतीने घातला आहे. महत्त्वाचं म्हणजे जन्ममृत्यू नोंदणीच्या संदर्भात शासनाचे वेगवेगळे GR आहेत. नव्यानेच जो अधिनियम निघाला त्या अधिनियमानुसार वेगवेगळे बदल झालेत. मात्र या बदलाची कुठली कल्पना इथे असलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना नाही. त्याचा परिणाम असा झाला आहे की जन्म आणि मृत्यू याची नोंदणी करत असताना सरसकट सर्वांना 100 रुपयाचा स्टॅम्प आणि त्यावरती प्रतिज्ञापत्र आणि लागणारे हेलपाटे हे सर्व सहन करावं लागत आहे. त्याचा आर्थिक भुर्दंड आणि मनस्ताप देखील इथल्या नागरिकांना सहन करावा लागतो आहे. हे संबंध शासनाच्या GRमध्ये नाही, अधिनियमामध्ये नाही, तरीही बेजबाबदारपणे आणि अजब पद्धतीने खरं म्हणजे मारेगाव नगरपंचायतीकडनं मारेगाव शहरामध्ये असणाऱ्या नागरिकांची आर्थिक लूट होत आहे. या लुटीच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी गजानन चंदनखेडे नामक इस्माने अर्ज दाखल केला. त्याच्या आजीच्या मृत्यूची नोंद करत असताना विहित मुदतीच्या आणि विहित वेळेच्या आत नोंद करावी अशा पद्धतीचा अर्ज झाला. मात्र इथल्या उर्मट अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी 100 रुपयाच्या स्टॅम्पवर प्रतिज्ञापत्र घेतल्याशिवाय नोंद केली नाही. ही सरसकट अशा पद्धतीची आर्थिक लूट नागरिकांची आहे. खरं म्हणजे तसा शासनाचा नियम आणि GRच नाही आहे. 30 दिवसाच्या आत जर कुणाचा मृत्यू किंवा कुणाच्या जन्माची नोंद करायची असेल तर शासनाच्या अधिनियमानुसार कुठल्याही प्रकारची फी लागत नाही. साध्या एका अर्जावरती, तोंडी स्वरूपातल्या अर्जावरती आणि प्राथमिक माहितीच्या आधारावरती ती नोंद केल्या जाऊ शकते, हा शासनाचा नियम आहे. मात्र तरी देखील याला फाटा देत आणि बगल देत खरं म्हणजे मारेगाव नगरपंचायतीच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडनं शहरातील नागरिकांची आर्थिक लूट होत आहे आणि त्या लुटीच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडी मैदानात उतरली आहे. तालुका वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष गौतमजी दानुडे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन आता पुढे जाणार आहे. जोपर्यंत इथल्या जनतेला न्याय मिळत नाही. न्यायाचा अर्थच असा आहे की ज्या लोकांनी अशा पद्धतीची आर्थिक लूट इथल्या जनतेची केली त्यांना निलंबित करा, कायदेशीर कारवाई करा आणि या प्रशासनावरती वचक आणण्यासाठी वरिष्ठांनी खरं म्हणजे GRनुसार कायद्याच्या अधीनस्थ राहून यांना ताकीद द्यावी अशा प्रकारची प्रमुख मागणी आहे. या मागणीच्या विरोधात जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे घंटानाद आंदोलन इथे सुरू राहणार आहे.